मुंबईकरांना येत्या काळात नव्या धाटणीची लोकल मिळणार आहे. तसंच रेल्वेच्या सेवांमध्येही दहा टक्के वाढ केली जाणार आहे. मुंबईसह राज्यातील रेल्वे प्रकल्पांसाठी अर्थसंकल्पात तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची तरतूद केली गेल्याचं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलंय. मुंबईत सध्या लोकलच्या तीन हजार दोनशे फेऱ्या होतात, त्यात वाढ करून फेऱ्यांची संख्या साडेतीन हजारपेक्षा अधिक केली जाणार आहे. तर मुंबईकरांचा लोकल प्रवास सुसह्य व्हावा यासाठी नव्या बनावटीच्या गाड्या आणल्या जातील. कशा असतील नव्या लोकल? नव्या लोकलची रचना गाडीत हवा खेळती राहील यावरती भर दिला जाणार आहे. प्रवाशांच्या आसन व्यवस्थेत कशी सुधारणा करता येईल यावरही भर दिला जाईल. यासोबतच लोकलच्या सेवांची संख्या वाढवण्यासाठी दोन ट्रेन सोडण्यातील वेळ कमी करण्यासाठी सिग्नलिंग यंत्रणेमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. सध्याचं दोन लोकलमधील एकशे ऐंशी सेकंदाची वेळ कमी करून आधी एकशे पन्नास सेकंद नंतर एकशे वीस सेकंदावर आणण्यात येणार आहे. आता कोणत्या प्रकल्पासाठी किती निधी मंजूर झालाय ते पाहूयात. महामुंबईतील प्रस्तावित प्रकल्प: Kurla C S M T पाचवी आणि सहावी मार्गिकेसाठी आठशे एक्क्याण्णव कोटी रुपये, मुंबई सेंट्रल बोरिवली सहावी मार्गिकेसाठी नऊशे एकोणीस कोटी रुपये, गोरेगाव बोरिवली हार्बर विस्तारासाठी आठशे सव्वीस कोटी रुपये, बोरिवली विरार पाचवी आणि सहावी मार्गिका दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये, विरार डहाणू तिसरी आणि चौथी मार्गिका दोन हजार सातशे ब्याऐंशी कोटी रुपये, पनवेल कर्जतसाठी दोन हजार सातशे ब्याऐंशी कोटी रुपये, ऐरोली कळवा लाईनसाठी चारशे शहात्तर कोटी रुपये, कल्याण आसनगाव चौथ्या मार्गिकेसाठी चारशे शहात्तर कोटी रुपये, कल्याण बदलापूर तिसरी आणि चौथ्या मार्गिकेसाठी सतरा हजार एकोणसाठ कोटी रुपये, कल्याण कसारा तिसऱ्या मार्गिकेसाठी एक हजार पाचशे दहा कोटी रुपये, नायगाव जुचंद्र डबल कॉर्ड लाईनसाठी एकशे शहात्तर कोटी रुपये, कल्याण पृथक्करणासाठी आठशे शहाऐंशी कोटी रुपये, निलजे कोपर डबल कॉर्ड लाईनसाठी तीनशे अडतीस कोटी रुपये, अशा प्रकारे एकूण सतरा हजार एकशे साठ कोटी रुपये मुंबईच्या लोकल सेवेसाठी खर्च केले जाणार आहेत. आता याचा मुंबईकरांना किती फायदा होतो आणि हे प्रकल्प वेळेत पूर्ण होतात का हे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टावरती फॉलो करा. धन्यवाद.